मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो जयदीप आहे तो पोलीस स्टेशन समोर येतो, स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओततो आणि म्हणतो की मी ते स्वतःला पेटवून घेईल असं म्हणत असतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती तिथे येते आणि म्हणते की जयदीप भाऊजी थांबा, तुम्ही हे सगळं काय करताय? जयदीप म्हणतो की वहिनी आता नाही थांबणार, जोपर्यंत तुम्ही मम्मीला आणि त्या सपनाला सोडत नाही ना तोपर्यंत आता मी शांत बसणार नाही आहे, तुम्ही त्या दोघींना सोडा, मी काहीच करून घेणार नाही मग असं म्हणतं. तर ती म्हणते की अहो पुरावे आहे माझ्याकडे, पुराव्याशिवाय कसं काय सोडेल मी त्यांना, वरून आम्हाला ऑर्डर आलेली आहे त्यांना अटक करून ठेवायची, अहो त्यांनी काहीतरी गुन्हा केला आहे त्यामुळं तर त्यांना अटक केली ना, असं थोडी त्यांना अटक केली आहे, आता तसं सोडणार नाही आम्ही त्यांना असं म्हणत असतात. तर आता लगेच जयदीप म्हणतो की चालन मग तुम्ही पण बघत राहा आता मी काय करतो. तर आता लगेच जो जयदीप आहे तो काडीशपेटी पेटवतो आणि स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करतो. तो आता मंजू लगेच त्याच्या तोंडात हाणते आणि काडीशपेटी बाजूला फेकते आणि आता बाजूला फेकल्या फेकल्या जी मंजू आहे ती मंजू त्याला आतमध्ये घेऊन येते ओढत ओढत आणि त्याच्या रूम ऑफिसमध्ये आणते, तिची जी केबिन असते तिथे आणते आणि म्हणते की काय झालं तुमचं आणि तुम्हाला समजून सांगितलेलं कळत नाही का हो जयदीप भाऊजी, किती वेळेस तुम्हाला सांगावं लागतं की असं करू नका असं करू नका, आम्ही सोडू शकत नाही त्यांना, पण तुम्ही ऐकत नाही ना आमचं, तर बघा आता काय करायचं आहे. तेवढा ती सत्याला फोन करून तिथे बोलावून घेते. सत्या येतो आणि म्हणतो की जयदीप दादा काय करत होतास तू, अरे तुला काही कळतं की नाही, आज तुझ्या जीवाला काही बेतलं असतं तर काय केलं असतं, बरं झालं वाघमाऱ्याने हे केलंय, अरे तुला कसं कळत नाही आहे जयदीप, हे बघ आपण किती काय केलं ना तरी आपल्याला कुणाचा विश्वास नाही आहे, अरे मी विश्वासघात असं सगळं रागाच्या भरात काही करून मी काही व्यक्ती माणसं गमावली आहेत, तू तसं करू नको, रागाच्या भरात जर आपण काही निर्णय घेतला ना तर तो आपल्या जीवावर बेतू शकतो आणि हे बघ आपल्या जीवावर बेतू नये म्हणून आपण काहीतरी करायला हवं, हे बघ तुला आधीच सांगतोय तू असं करायला नको होतं, तू का असं केलं, तू का असं करायला नको होतं असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये अजून नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि जी सपना आणि मम्मी साहेब आहे त्यांना मंजू खरंच सोडेल की त्यांना अजून अटक करून जेलमध्ये टाकेल हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.